नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा TET examination करिता पेपर क्रमांक 2 सामाजिक विज्ञानाचा आपण अभ्यास करीत आहोत. आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण 30+ अधिक PYQs अभ्यास करणार आहोत. हा व्हिडिओ लेक्चर जे विद्यार्थी मित्र महा TET एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण सोशल सायन्सचा जर आपण विचार केलेलं टोटल 16 गुणांसाठी प्रश्न आपल्याला इथे विचारलं जातं आणि कुठल्याही परीक्षेमध्ये 60 मार्क हा कमी होत नाही. त्यामुळे व्यवस्थितरित्या आपल्याला हा पर्टिक्युलर घटक अभ्यास करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ लेक्चर अशा पद्धतीने तुमच्यासाठी तयार केलेला आहे जेणेकरून तुम्हाला असे अनेकशे टॉपिक्स मिळणार आहे, PYQ topics जे येणाऱ्या म्हणजे आता जी आपली नोव्हेंबरमध्ये एक्झामिनेशन होत आहे या एक्झामिनेशनमध्ये सुद्धा तुम्हाला शुअर शॉट हे टॉपिक्स दिसून येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे. आणि सोबतच मित्रांनो लक्षात घ्या, सामाजिक विज्ञान पेपर 2 मधून जर आपण टार्गेट करीत आहात तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त बघायचंच नाही, तर यामध्ये जे काही PYQ topics तुम्हाला मेन्शन केलेले आहे असे टॉपिक देखील तुम्हाला काय करायचं आहे, नोट डाऊन करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला जाण्यापूर्वी हे टॉपिक्स तुम्ही रिव्हिजन करून जाऊ शकता. सोबतच महा TET examination करिता दोनही पेपर म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2 दोनही पेपरचा आपल्याकडे कोर्स मित्रांनो अवेलेबल आहे. या कोर्सच्या माध्यमातून डेली आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळते. लाईव्ह सेशनचा फायदा होतो कारण डाऊट कुठलंही राहत नाही विद्यार्थ्यांना. रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आपण हवं तितक्यादा आपण हा रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सेशन्स बघू शकता. कंप्लीट नोट्स देखील तुमच्यासाठी अवेलेबल आहे, कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महा TET एक्झामिनेशनसाठी विविध रेफरन्स बुक अवेलेबल आहे. तर असे विविध रेफरन्स बुक तुम्हाला वापरण्याची आवश्यकता नाही. एक कंप्लीट बुकमधूनच आपला अभ्यास होणार आहे किंवा नोट्समधूनच आपला अभ्यास होणार आहे. PYQs आहे आणि प्रॅक्टिससाठी MCQs देखील अवेलेबल आहे. बॅच आपली कधीपासून सुरू होत आहे तर 20 ऑक्टोबर पासून बॅच सुरू होत आहे. जॉईन करण्याची फीज आहे 3000 रुपये. बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. आता सर्वप्रथम भूगोलच्या प्रश्नांपासून आपल्याला सुरुवात करायचं आहे. आता बघा इथे विचारलेलं आहे रिश्टर हे डॅश तीव्रता मोजण्याचं एकक आहे. तर रिश्टरवर प्रश्न आहे, ठीक आहे. चला ए मध्ये बघा काय म्हणतं, भूपट्ट निर्मिती. दुसरं काय म्हणतो ऑप्शन, ज्वालामुखी, म्हणजे ज्वालामुखीची तीव्रता मापण्याचं हे एकक आहे का. तिसरं आहे भूकंप आणि चौथा आहे मंद हालचाली. आता रिश्टर हे कशाचं एकक आहे तर लक्षात घ्यायला हवं, एक रिक्टर नावाचे विद्वान होते, त्यांनीच रिश्टर नावाचं जे भूकंप मापनाचं एकक आहे, म्हणजे भूकंप किती तीव्र गतीने आलेलं हे मापन करण्यासाठी आपण रिश्टर स्केलचा वापर करतो. ठीक आहे, तर काय मापतं हे? भूकंपाची तीव्रता मापते. आता बघा समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. नेक्स्ट प्रश्न आहे, डॅश पासून ॲल्युमिनियम मिळवलं जातं, म्हणजे कशापासून? ए तांब्यापासून, ऑप्शन बी बघा बॉक्साईट, ऑप्शन सी बघा लोखंड आणि ऑप्शन 4 बघा मॅग्नीज. तर कुठलं असं पर्टिक्युलर आपल्याला दिसून येईल ज्यापासून आपण ॲल्युमिनियम मिळवतो? तर बॉक्साईट पासून आपण ॲल्युमिनियम मिळवतो. ठीक आहे, कारण तांबे, लोखंड आणि मॅग्नीज यापासून वेगवेगळ्या धातू मिळवतात, पण ॲल्युमिनियम हा आपल्याला दिसून येतं की बॉक्साईट पासून ॲल्युमिनियम मिळवला जातो. समोर आहे, संशोधन हा व्यवसाय कोणत्या प्रकाराचा आहे? ठीक आहे, 4 ऑप्शन आहे. ए प्राथमिक, बी आहे द्वितीयक, सी आहे तृतीयक आणि चौथा आहे चतुर्थक. तर लक्षात घ्या, संशोधन हे चतुर्थक प्रकाराचा व्यवसाय आहे. समोर आहे, डॅश हे जगातील सगळ्यात मोठे धरण आहे. कुठलं जगातील सगळ्यात मोठं धरण आहे? ए हिराकुंड, बी आहे जायकवाडी, सी आहे भागरा नागल आणि चौथा आहे तुंगभद्रा. आता लक्षात घ्या, असे देखील प्रश्न यापूर्वी देखील आपण डिस्कशन केलेलं आहे आणि आता देखील करीत आहोत, कारण या पॅटर्नचे प्रश्न आपल्याला नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये दिसून येणार. सो भागरा नागल जे आहे हे जगातील सगळ्यात मोठे धरण आहे. भागरा नागल हे भारतातील आणि जगातील मोठे धरणांपैकी एक आहे. ठीक आहे, आता इथे जायकवाडी, हिराकुंड आणि तुंगभद्रा हे थोडा कमी मोठी धरणे आपल्याला दिसून येतात. आता इथे लक्षात घ्या, काथ जे आहे काथ डॅश वृक्षापासून बनवतात. आपण पान खातो ना आणि पानमध्ये काथाचा प्रयोग करीत असतात. तर हे काथ कोणत्या वृक्षापासून बनतं? 4 ऑप्शन आहे. ए साल, बी आहे देवदार, तिसरा आहे हलदू आणि चौथा आहे खैर. सो काथ कोणत्या वृक्षापासून बनतं? तर खैर या वृक्षापासून काथ जे आहे ते बनत असतं. काथ किंवा काठ जे आहे ते खैर या झाडापासून मिळतो. नेक्स्ट, सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर आहे. कुठलं आहे? कळसुबाई, बी धूपगड, सी आहे महेंद्रगिरी आणि चौथा आहे अनेमुंडी. तर लक्षात घ्या, सातपुडा रिजन सर्वोच्च शिखर कुठला? धूपगड आहे.
कधी जाऊन बघा धूपगडला. तर बघा, सातपुडा पर्वतरांगा दख्खनचा पठारांचा भाग आहे. ही 7 पर्वतांची मालिका आहे आणि म्हणूनच याला आपण काय म्हणतो, सातपुडा असं म्हणतो. हे विंध्याच्या दक्षिणेकडे पूर्व पश्चिम दिशेने आणि नर्मदा आणि तापी यांच्यामध्ये या नद्यांचं अंदाजे समांतररित्या हे वाहतात. ते सुमारे 900 किलोमीटर अंतरावर पसरतं. 1350 मीटर उंच असलेलं धूपगड हे महादेव टेकड्यांवर पचमढी जवळ आहे. अतिरिक्त माहिती जसं कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे, हे पश्चिम घाटात आहे. दोटा बेटा हे निलगिरी टेकड्यांचं सर्वोच्च शिखर आहे आणि अनामुंडी हे पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर आहे. याचा अर्थ आपलं योग्य उत्तर काय आहे, पचमढीमधील धूपगड आहे. ठीक आहे. समोर मॅग्रीव वनस्पतींचं मूळ स्थान कुठल्या देशात आहे? ए भारत, बी आहे नेपाळ, सी आहे चीन आणि चौथा आहे म्यानमार. तर मॅग्रीव नावाचं जे वनस्पती आहे ते भारत देशातच सापडतात. जसं बघा हे कुठं मिळतं, तर हे समुद्र किनारी, विशेषतः आंध्र, ओडिसा, बंगाल या भागांमध्येही आढळतं. ही वनस्पती जी आहे ते आढळते. समोरचा प्रश्न आहे, डॅश हे जगातील सगळ्यात मोठे बेट आहे. कुठलं? Sri Lanka, B Ireland, C Greenland और चौथा आहे ऑस्ट्रेलिया. तर लक्षात घ्या, ग्रीनलँड हे जगातील जे आहे सगळ्यात मोठे बेट आहे. समोर दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनारी भागात डॅश पर्वत आहे. आता कुठलं? हिमालय, अँडीज, अल्प्स और रॉकी. तर लक्षात घ्या, अँडीज जे आहे ते दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्याच्या भागावरील पर्वत आहे. ठीक आहे. समोर आहे अंदमान निकोबार बेटाची राजधानी काय? पोर्ट ब्लेअर, बी आहे कवरती, सी आहे दिल्ली आणि चौथा आहे सिल्वासा. तर अंदमान आणि निकोबाराची जी राजधानी आहे ते आहे पोर्ट ब्लेअर. समोर जाऊया, गुरुशिखर हे कालवा कुठल्या पर्वतातील उंच शिखर आहे? आता सांगा बरं कुठलं हा उंच शिखर? ऑप्शन ए आहे विंध्य, ऑप्शन बी आहे सतपुडा, ऑप्शन सी आहे अवली आणि चौथा आहे हिमालय. तर अवली या पर्वतातील उंच शिखर म्हणजे गुरु शिखर हे कालवा जी आहे अवली पर्वतातील उंच शिखर आहे. गुरु शिखर 1722 मीटर अवली पर्वतांचं उच्चतम शिखर आहे.
कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर कुठल्या राज्यात आहे? A Odisha, B Kerala, C Tamil Nadu की चौथं आंध्र प्रदेश. तर हे आहे आंध्र प्रदेश राज्यात. ठीक आहे. समोर आहे भारतीय पठारातील कुठलं असं पठार आहे ज्यांना पश्चिम वाहिनी नदी आहे? A Narmada, B Krishna, C Sabarmati की चौथं कावेरी. आता भारतीय पठारातील पश्चिम वाहिनी नदी म्हणजे नर्मदा नदी आहे. नर्मदा नदी पश्चिमेकडे वाहणारी भारतातील पठारावरील महत्वाची नदी आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट आहे सागर तळाची खोली मोजण्याचं परिणाम कोणतं? ए मीटरमध्ये मोजलं जातं, बी रिश्टरमध्ये, सी फॅदम की चौथं फूटमध्ये. तर लक्षात घ्या, सागर तळाची जी खोली असतं, सागर तळाची खोली मोजण्यासाठी आपण फॅदम याचं वापर करतो. सागर खालील खोली मोजण्यासाठी पारंपरिक परिणाम जे आहे ते आहे फॅदम. ठीक आहे, रिश्टर हे भूकंपासाठी वापरलं जातं, मीटर फूट हे इतर सामान्य मापनाचे एकके आहेत. समोर जाऊया, डॅश हा जागृत ज्वालामुखी आहे. कुठलं? वेसुवियर, बी आहे किलीमांजारो, सी आहे काटमाई, चौथं फुजियामा. सो जागृत ज्वालामुखी हे वेसुवियन आहे. वेसुवियन हे इटलीतील जागृत ज्वालामुखी आहे, जे इतिहासात नापोलीच्या शहरावर धोकादायक ठरले. समोर जाऊया, समान तापमान असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या काल्पनिक रेषेला डॅश रेषा असं म्हणतात. समान तापमान, ओके, ए समभार, बी समपर्जन्य, सी समताप आणि चौथा आहे समोच्चता. याला समताप रेषा असं म्हटलं जातं, कारण समान तापमान असलेल्या बिंदूंना जोडणारी रेषा म्हणजे समताप रेषा होय. समोर जाऊया, विषुववृत्तीय वनात डॅश वृक्ष आढळतो. कुठलं? विषुववृत्तीय वनांमध्ये ए महोगणी, बी साग, तिसरा आहे पळस आणि चौथा आहे खैर. कुठलं वृक्ष आढळतो? तर महोगणी वृक्ष आढळतो. ठीक आहे, आता लक्षात घ्या, ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट मध्ये जे आहे ना, महोगणी, साग, बास, पाम वृक्ष आढळतात. ठीक आहे, आणि पळस झालं, खैर झालं, हे अन्य प्रकारचं जंगलांमध्ये हे दिसून येतात. समोर आहे डॅश वंशाचे लोक मध्य व पूर्व आशियात आढळतात. बरं, निग्राईट ऑप्शन ए आहे, मंगोलाइट ऑप्शन बी आहे, बुश मॅनलाइट ऑप्शन सी आहे आणि ऑस्ट्रोलाइट हा चौथा ऑप्शन आहे. तर मंगोलॉइड वंशाचे लोक जे आहे ते मध्य आणि पूर्व आशियामध्ये आढळतात. ठीक आहे, जसं मंगोलाइड वंश चीन, मंगोलिया, कोरिया, जपान, मध्य आशियातील लोक. ठीक आहे, समोर जाणार आपण.
डॅश हा उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका यांना जोडणारा महामार्ग आहे. कुठला? A Trans Canadian highway, option A. B आहे ग्रेट टँक महामार्ग, ऑप्शन बी. सी आहे पॅन अमेरिकन महामार्ग आणि चौथा आहे स्टुअर्ट महामार्ग. तर लक्षात घ्या, पॅन अमेरिकन महामार्ग जो आहे तो आपल्याला दिसून येईल उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका यांना जोडतो, त्यामुळे पॅन अमेरिकन महामार्ग योग्य उत्तर आहे. अशाच प्रकारे मित्रांनो सेशन बघत राहा. सोबतच 20 तारखेपासून आपली बॅच सुरू होत आहे आणि येणारे एक्झामिनेशनमध्ये नक्कीच हे संपूर्ण सेशन आपल्या सगळ्यांसाठी खूप युजफुल ठरणार आहे, त्यामुळे सेशनला बघत राहा. Thank you so much.